हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जळगाव जिल्हा परिषदेमध्ये 313 शिक्षक पदांसाठी मराठी आणि उर्दू माध्यमांसाठी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीच्या सर्व जाहिराती आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचं नाव आहे जिल्हा परिषद जळगाव. जळगाव जिल्हा परिषदेच्या विविध शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. माध्यम आहे उर्दू. ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8, 6,000 रुपये मानधन. मॅथ्स अँड सायन्स म्हणजे गणित आणि विज्ञान 68 पदं आहेत. अंडर ग्रॅज्युएट 1 ते 4 किंवा 1 ते 5 ऑल सब्जेक्टसाठी 12वी D.Ed 192 जागा आहेत. अशा 260 जागांसाठी उर्दू माध्यमांच्या ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. पाहूया पदं. अनुसूचित जाती 65, सर्वसाधारण 21, खेळाडू 3, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 3, अंशकालीन 7, माजी सैनिक 10, महिला 20. अनुसूचित जमाती 18, सर्वसाधारण 6, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 2, माजी सैनिक 3, महिला 5. अनुसूचित जमाती पेसा 3 पद आहेत एकूण, त्यामध्ये सर्वसाधारण 2, महिला 1. विजा अ 7 पदं, सर्वसाधारण 3, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2. भजब 7 पद आहेत एकूण, त्यामध्ये सर्वसाधारण 3, विजा अ 1 अंशकालीन, त्याच पद्धतीने माजी सैनिक 1, महिला 2. त्यानंतर 4 पद आहेत भजबची, त्यामध्ये सर्वसाधारण 2, माजी सैनिक 1, महिला 1. भजक एकूण 16 पद आहेत, सर्वसाधारण 5, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 2, माजी सैनिक 2, महिला 5. भजडमध्ये 9 पद आहेत, सर्वसाधारण 4, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 3. विमाप्रमध्ये 10 पद आहेत, सर्वसाधारण 2, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 1, माजी सैनिक 2, महिला 3. इमावमध्ये 63 पद आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 22, खेळाडू 3, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 3, अंशकालीन 6, माजी सैनिक 9, 1, इतर मागासवर्गामधील महिला 19. SEBC 40 पद आहेत, सर्वसाधारण 13, खेळाडू 2, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 2, अंशकालीन 4, माजी सैनिक 6, एकूण महिलांसाठी 12. EWS 25 पद आहेत, सर्वसाधारण 7, खेळाडू 1, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 3, माजी सैनिक 4, त्याच पद्धतीने महिला 8. अशी 260 पदांसाठी ही उर्दू माध्यमांची पदं जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच पद्धतीनं मराठी माध्यमांसाठी पाहूया.
पाहू शकतो या ठिकाणी आपण मराठी माध्यमांसाठी जळगाव जिल्हा परिषदेची ही जाहिरात असून ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8साठी मॅथ्स आणि सायन्ससाठी 53 पदं रिक्त आहेत. या 53 पदांकरता ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये अनुसूचित जाती एकूण 25 पद आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 7, खेळाडू 1, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 3, माजी सैनिक 4, महिला 8. अनुसूचित जमाती 15 पद आहेत. सर्वसाधारण 4, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 2, माजी सैनिक 2, महिला 5. अनुसूचित जमाती पेसा विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, इमा व 0 जागा. SEBC 8, सर्वसाधारण 4, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2. EWS 5, सर्वसाधारण 1, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2, खुला 0 जागा. अशा एकूण 53 जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. उर्दू माध्यमाची 260 व मराठी माध्यमांची 53 अशी मिळून 313 पदांसाठी जळगाव जिल्हा परिषदेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पुढील जिल्ह्याची जाहिरात लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होत असून व्हिडिओच्या माध्यमातून ती पाहण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.